विधानसभा निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढावा या उद्देशाने राहाता तहसील कार्यालय, स्वीप कक्ष आणि शहरातील सामाजिक संस्थांच्या पुढाकाराने सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हा प्रशासनाने मिशन 75% मतदानाचे उद्दिष्ट ठेवले आहे. मतदानाचे हे उद्दिष्ट प्राप्त करण्यासाठी शिर्डी विधानसभा मतदारसंघातील नागरिकांनी लोकशाहीच्या उत्सवात उत्स्फूर्तपणे सहभागी होत मतदानाचे आपले पवित्र कर्तव्य पार पाडावे, असे आवाहन निवडणूक निर्णय अधिकारी माणिक आहेर यांनी यावेळी केले.
विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 आपल्या सर्व मतदारांना कल्पना आहे की 20 नोव्हेंबर रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 या वेळेत त्या त्या मतदान केंद्रावर मतदानाची प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. आज राहाता येथे निवडणूक यंत्रणा, त्याचबरोबर पोलीस विभाग, नगरपालिकेचे सर्व अधिकारी, नगरपालिकेचा विभाग, त्याचप्रमाणे <clears throat> वृक्ष लागवड, वृक्ष संवर्धन, वृक्षांचं जतन या कार्यक्रमामध्ये नेहमी सहभागी असलेले साई योग फाउंडेशन, त्याचप्रमाणे गुड मॉर्निंग ग्रुप आणि राहता येथील सामाजिक संस्थेचे विविध सदस्य यांनी आज सुंदर असं सायकल रॅलीचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. मतदार जागृती हा मुख्य उद्देश आहे. आपल्याला कल्पना आहे की आपल्या जिल्ह्याचे जिल्हा अधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी माननीय सिद्धाराम सालीमठ सर यांनी आपल्या जिल्ह्यासाठी मिशन 75 अशी एक संकल्पना राबवलेली आहे. मिशन 75 म्हणजे एकूण मतदानाची टक्केवारी ही 75% मतदान होणे अपेक्षित आहे. 75% मतदानाचा इष्टांक गाठणे ही बाब आहे. आणि आपल्याला सर्वांना कल्पना आहे की लोकशाहीने आपल्याला अतिशय बहुमूल्य असा अधिकार दिलेला आहे. तो अधिकार म्हणजे मतदानाचा. आणि म्हणून आपण आपला बहुमूल्य असा अधिकार येत्या 20 नोव्हेंबर रोजी सर्व मतदारांनी बजवावा आणि लोकशाही बळकटीकरणासाठी आपलं सर्वांचं योगदान त्या ठिकाणी द्यावं असं मी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून आव्हान करतो. आणि पुन्हा Sai Yog foundation, good morning group आणि आमचे सर्व प्रशासकीय अधिकारी यांना धन्यवाद देतो की त्यांनी स्वीपचा अतिशय उत्कृष्ट असा हा कार्यक्रम आज रोजी राबवले.
महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024साठी येत्या 20 नोव्हेंबरला सकाळी 7 वाजेपासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदान होणार आहे. या लोकशाहीच्या उत्सवात आपण सर्व मतदारांनी सहभागी व्हावं आणि आपल्या मतदानाचा हक्क बजवावा अशी निवडणूक विभागाच्या वतीने मी आपल्या सर्व मतदारांना आवाहन करतो. तसेच साईयोग फाउंडेशन.
दिनांक 20/11/2024 रोजी आगामी विधानसभा सार्वत्रिक निवडणूक आपल्या महाराष्ट्र राज्यात पार पडत आहे. या निमित्ताने मी राज्यातील, शहरातील सर्व नागरिकांना आवाहन करतो, प्रत्येकाने आपल्या मतदानाचा अधिकार बजवावा आणि लोकशाही बळकट करण्याचं काम करावं. धन्यवाद.
लोकशाहीनं जो अधिकार दिलेला आहे तो मतदानाचा हक्क सर्वात मोठा अधिकार आहे आणि हा अधिकार टिकवण्याचं काम आपल्या प्रत्येक नागरिकाचं आहे. प्रत्येक नागरिकानं जागरूकतेनं येत्या 20 तारखेला विधानसभेच्या, राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतदान केंद्रावर जितक्या लवकर जाता येईल तेवढ्या लवकर जाऊन आपला मतदानाचा अधिकार बजवावा यासाठी आपल्या इथं राहता तालुक्यातले सर्व प्रतिष्ठित अधिकारी आणि या ठिकाणी उपस्थित असलेला हा सगळा योगा ग्रुप आणि सर्वच मित्र या ठिकाणी आलेले आहेत. तरी सर्वांनी नागरिकांना आव्हान, कळकळीचं आव्हान आहे की आपण आपल्या लोकशाहीचा दिलेला अधिकाराचा वापर निश्चित कराल याची आम्हाला खात्री आहे आणि आपल्या सर्वांनी तो अवश्य बजवावा यासाठी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनपूर्वक आव्हान माझ्या सर्व प्रेस क्लबच्या वतीनं करतोय. धन्यवाद.
सायकल रॅलीत शिर्डी निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयातील समन्वयक अधिकारी, कर्मचारी तसेच साई योग फाउंडेशन आणि गुड मॉर्निंग ग्रुपचे सदस्यांनी सहभाग घेतला. याप्रसंगी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अमोल मोरे, राहाता नगर परिषदेचे मुख्याधिकारी वैभव लोंढे, पोलीस निरीक्षक रणजित गलांडे, तालुका कृषी अधिकारी आबासाहेब भोरे, नायब तहसीलदार हेमंत पाटील, मनोज भोसेकर, साई योग फाउंडेशनचे डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे, दीपक दंडवते, सुनील सदाफळ, डॉक्टर दत्ता कानडे, पत्रकार रामभाऊ लोंढे, बाळासाहेब सोनवणे, शिक्षक ज्ञानेश्वर देवरे आदी उपस्थित होते. प्रतिनिधी धनंजय वाकचौरे, MY NEWS, राहाता.
1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4.
मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो.
भारत माता की.